महागणपती मल्टीस्टेट cooperative credit society लिमिटेडची तेरावी वार्षिक सर्वसाधारण सभा कवयित्री शांताबाई शेळके सभागृह मंचर येथे दिमाखदार वातावरणामध्ये आणि उत्स्फूर्त अशा टाळ्यांच्या गजरात पार पडली. या सभेला तब्बल पंधराशे सभासदांची उपस्थिती लाभली. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष विकास बेंगडे पाटील सर, उपाध्यक्ष राजेंद्र हुले, संचालिका नीलमताई बेंगडे पाटील, संचालक विठ्ठलदाजी बेंगडे पाटील, संचालक योगेश जाधव, संचालिका शोभाताई टिकेकर, संचालक उद्धव एरंडे, संचालक गोविंद इंदोरे, संचालक राजेंद्र देवके, संचालक अनिल गावडे, संचालक जालिंदर इंदोरे तसेच जागर संघटनेचे राज्याध्यक्ष सुरेश भोर आणि दापोली नगरपालिकेच्या दमदार नगरसेविका राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला जिल्हाध्यक्षा आदरणीय साधनाताई बोदरे तसेच माजी सभापती आनंदराव शिंदे, सरपंच वैभव वायाळ, पत्रकार सुदामराव बिडकर या मान्यवरांच्या उपस्थितीनं या सोहळ्याला विशेष असा उजाळा मिळाला. तसेच सभेचे सूत्रसंचालन व्हीबीबी ग्रुपचे सीईओ चंद्रशेखर देशमुख आणि प्रसिद्ध निवेदक निलेश पडवळ तसेच अकाउंट हेड उमेश हिंगे पाटील यांनी केलं. या सभेमध्ये सामान्य शेअर्ससाठी अठरा टक्के लाभांश जाहीर करण्यात आला. संस्थेच्या प्रगतीविषयी बोलताना विकास बेंगडे पाटील सरांनी येत्या काळामध्ये महागणपती मल्टीस्टेट कॉपरेटिव्ह हाऊसिंग आणि कन्स्ट्रक्शन सोसायटी तसेच महागणपती मल्टीस्टेट कॉपरेटिव्ह ॲग्रो आणि सोलार सोसायटी स्थापन करण्याचा संकल्प जाहीर केला. रिअल इस्टेट, सौर ऊर्जा प्रकल्प, सीएनजी प्लांट आणि फूड प्रोसेसिंग युनिट यासारख्या शाश्वत अशा नफा देणाऱ्या व्यवसायांमध्ये गुंतवणूक करून महागणपती मल्टीस्टेट कॉपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी लिमिटेडला सहकार क्षेत्रामध्ये एका वेगळ्या उंचीवर नेण्याचा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला आहे. सभेमध्ये संस्थेच्या विक्रमी प्रगतीचा आढावा यावेळी सादर करण्यात आला. तीनशे एकोणीस टक्के ठेवींची वाढ, पाच पूर्णांक शून्य तीन कोटी निव्वळ नफा तसेच सभासद संख्या पंधरा हजार पाचशे पर्यंत पोहोचल्याची माहिती यावेळी देण्यात आली आहे. संस्थेला यावर्षी देखील ग्रेड ए रेटिंग मिळालं असून या आर्थिक वर्षामध्ये ठेवींचे दोनशे पन्नास कोटींचं लक्ष्य गाठण्याचा संकल्प करण्यात आला आहे. संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री समाधान सनके यांनी वार्षिक अहवाल वाचन अगदी खेळीमेळीच्या वातावरणामध्ये केलं. तसेच सर्व सभासद आणि मान्यवरांचं मनपूर्वक आभार मानून त्यांनी सांगितलं की महागणपती ही एक संस्था नसून एक कुटुंब आहे. सभासदांचं प्रेम, विश्वास आणि वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद हेच आमच्या प्रगतीमागचं खरं भांडवल आहे. महागणपती मल्टीस्टेटच्या या वार्षिक सभेनं सहकार क्षेत्रामध्ये एक नवा आदर्श प्रस्थापित केला असून संस्थेच्या उज्ज्वल भविष्यासाठी सभासदांकडून भरभरून अशा शुभेच्छा यावेळी देण्यात आला.